दहावीनंतर सायन्स साईडला ॲडमिशन घेतल्यावर हॉस्टेलमध्ये मेस लावायची वेळ आली. हॉस्टेलमध्ये दोन प्रकारची मेस असायची, एक गरिबांसाठी आणि एक पुरेपूर पैसे असणारे श्रीमंत लोक त्यांच्यासाठी. लेखकाने गरिबांसाठीची मेस लावली. 60 रुपयात दोन वेळचे जेवण, दोन भाकरी आणि आमटी यामध्ये मिळायची. लेखकाला कमवा आणि शिका या योजनेची माहिती मिळाली. PT विषय शिकवणाऱ्या सरांकडे त्यांनी कामासाठी विचारले. सायन्स साईडचा अभ्यास करत असताना कामाला वेळ कसा मिळणार हा प्रश्न त्या PTच्या सरांनी विचारला. ते पण खरेच होते. त्यामुळे लेखकाला काही काम मिळाले नाही. सायन्स साईडचे गणित लेखकाच्या डोक्यात काही शिरता शिरेना. त्यामुळे शेवटी आर्ट्स साईडला जाण्याचा लेखकाने विचार केला आणि आर्ट्स साईडला साईड चेंज करून ॲडमिशन घेतले. आता आर्ट साईडमध्ये थोडा वेळ मिळत होता. लेखक परत त्या PTच्या सरांकडे गेले आणि म्हणाले, सर, मला आता काहीतरी काम द्या. आणि सरांनी तसे केले आणि लेखकाला एक छोटासा रोजगार निर्माण झाला. FYBAला असताना लेखकाची 2-3 दिवस मेस बंद होती. तेव्हा लेखकाने पाणी पिऊन ते दिवस काढले. लावायला तेलही नाही, अंगाला लावायला साबणही नाही, जेवायला काय अन्न नाही. अशा परिस्थितीमध्ये लेखक दिवस काढत होता. कोल्हापुरात ते नंतर SYBAसाठी जाण्यासाठी प्रयत्न करू लागले, जेणेकरून एक खाजगी नोकरी तरी मिळेल आणि थोडाफार रोजगार मिळेल या उद्देशाने. शेवटी ते कोल्हापुरात SYBAला प्रवेश घेऊन गेले. कोल्हापुरात कोणी नातेवाईक नव्हते, मेस परवडत नव्हती. लेखक भूक लागला की नळाला तोंड लावून पोटभर पाणी प्यायचे, पाण्याने पोट भरायचे. पुढे त्यांनी सर्व मित्रांनी मिळून एक स्टोव घेतला, भाड्याने काही भांडी घेतली, हॉस्टेलच्या खोलीवरच जेवण बनवायला सुरुवात केली. लेखक आणि त्याचे मित्र भात आणि हिंगाची आमटी खाऊन दिवस काढायचे. लेखक आता सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊ लागला, साहित्यविषयक पुस्तके वाचू लागला. ययाती, दोन ध्रुव, काश्मीरी गुलाब अशी बरीच पुस्तके लेखकाने वाचली. रायगडाला जाग येते तेव्हा, प्रेमा तुझा रंग कसा, कानेटकरांची नाटके वाचली, मंगलरत्न फकीरा ग्रंथसंपदा वाचली.